वसमतचे जनसर स्वराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरु पादेश्वर महाराज यांच्यावर आता भ्याड हल्ला करण्यात आला आहे. त्यांच्या अंगावर हिरवा गुलाल देखील टाकण्यात आला आहे. आपण पाहू शकतो महाराजांची प्रकृती अक्षरशः गंभीर दिसताना पाहायला मिळते. आपल्यासोबत महाराजांसोबत जो व्यक्ती होता त्यांना विचारूयात, कारण महाराजांना आता बेशुद्ध अवस्थेत महाराज आहेत. काय प्रकार घडला होता नेमका?
आम्ही आम्ही आता उद्या सकाळी महाराजाला मतदान करायचं म्हणून इथल्या इथल्या भेटीगाठी घेऊन गिरगावला गिरगावला जाऊ लागलो. जात असताना जा जात असता जात असताना तिथं रस्त्यामध्ये हो जा जात असताना तिथं विशाल धाब्याजवळ दोन तीन लोक त्या चारीमध्ये लपलेले होते. जशी एक आमच्यासोबत स्विफ्ट गाडी होती, स्विफ्ट गाडी जशी आम्हाला आमची ओव्हरटेक करून पुढे गेली तशी ते पुढे आले आणि त्यानं काही नाही तोंडाला त्यानं बांधलेल्या होत्या दस्त्या.
कोण होते, दिसले का? कोण होते? बर, आपण पाहू शकतो गुरु पादेश्वर महाराज यांच्यावर हिरवा गुलाल टाकण्यात आलाय आणि त्यांची प्रकृती अक्षरशः चिंताजनक आहे. उद्या मतदान होणार आहे. निवडणुकीच्या रिंगणात अकरा उमेदवार आहेत, तर आज गुरु पादेश्वर महाराज यांच्या अंगावर हिरवा गुलाल टाकून त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आलाय, त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. ओ राहुल, काय काय झालंय नेमकं?
हे सगळे याच्या पायाखालची वाळू सरकेली. याने बापू भगवे हे भगवेदारीच्या हाता
राजकारण बिलकुल काहीच करू नका.
येईना धार्मिक आम्ही
धार्मिक विषय ते महाराजावर हात उचलायची ताकद कसं काय झाली?
कोण केला हल्ला? कोण केला
हे दोघं हे दोघं हे दोघं आहेत, दोघं त्या दोघांचे कार्यकर्ते, दोघांचे
हल्ला? हल्ला
मुसलमानाचे मुसलमानाचे
हिंदू व्यक्तीवर ताकद कसं काय झाली? हात उचला.
मुसलमानाचे ते दोघांचे मुसलमानाचे मुसलमानाचे
अहो हल्ला कोण केलाय?
मुसलमानाचे होते. मुसलमानाचे.
आपण पाहू शकतो गुरु पादेश्वर महाराज हे गंभीर जखमी झालेले आहेत. उद्या मतदान होणार आहे आणि गुरु पादेश्वर महाराज हे गंभीर रित्या जखमी झाले आहेत. आप-, आपण पाहू शकतो या ठिकाणी वसमतचे पी आय देखील आहेत, पण त्यांना ही ग-, परिस्थिती हाताळताना काय सर, काय प्रकार घडलाय?
मला माहिती मिळाली की महाराजांवर हल्ला झालेला आहे आणि दासरे हॉस्पिटल आले, तात्काळ मी इथं पोहोचलोय.
पी आय साहेब देखील आत्ताच दाखल झाले आहेत वसमत पोलीस स्टेशनचे पी आय. आपण पाहू शकतो गुरु पादेश्वर महाराज हल्ला झालेला आहे आणि प्रचंड गर्दी, श्रीराम, प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. गुरु पादेश्वर यांचे समर्थक देखील या ठिकाणी. काय काय झालं होतं नेमकं?
हा, बापूवर हल्ला केला, बापूवर बापूवर हल्ला केला.
काय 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 हल्ला कोणा केला? हल्ला
हे याच्या पाय हे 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 तुतारीवाले, हे तत्वारीवाले आणि.
कोणा केला?